मस्जिदला लागुनच असलेल्या विद्युत खांबावर आग, मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनची मिळाली माहिती. संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पोहोचले घटनास्थळी. पथकाचे प्रमुख जीवरक्षक दिपक सदाफळे टीमसह हजर. क्षणाचाही विलंब न करता दिपक सदाफळे यांनी आपल्या कल्पकतेने धाडसाने कामगिरी बजावली. चार इंची भिंतीवर चढून ही आग विझवली. पुढील अनर्थ टळला. अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील बागवानपुरा मस्जिदला लागूनच असलेल्या विद्युत खांबावर आग लागली. ही माहिती मोहल्ल्यातील युवकांनी मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दिपक सदाफळे यांनी सांगितली. लगेचच क्षणाचाही विलंब न करता दिपक सदाफळे यांनी आपल्या कल्पकतेने धाडसाने अगदी चार इंच भिंतीवर चढून ही आग विझवली आणि पुढील अनर्थ टळला. काही वेळातच या आगीमुळे विजेच्या तार आणि खांबावरील घरगुती केबल जळून खाली पडण्याची दाट शक्यता होती. विशेष अशा प्रकारच्या संभाव्य घटना लक्षात घेता तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन मस्तानशा डीपीवरील तसेच पिंजर शहरातील केबल बॉक्स आणि मेंटेनन्सचे काम करावे ही अपेक्षा आहे.